नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपलं व्हॉट्सअप दुसऱ्या मोबाईलमध्ये ओपन करायचं असेल तर त्याकरिता आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकावा लागतो आणि त्या मोबाईल नंबरवर आपला ओ टी पी येतो, त्यानंतर आपण लॉग इन करू शकतो. कधीकधी प्रॉब्लेम होतो की आपला जो मोबाईल नंबर आहे तो येथे तो सिम कार्ड येथे आपल्याकडे आपल्या जवळ नसतो किंवा त्या सिम कार्डमध्ये रिचार्ज नसतो. त्यामुळे कसं आहे की आपल्याला जो एस एम एस आहे तो मिळत नाही, त्यामुळे आपण लॉग इन करू शकत नाही. ही जी समस्या आहे ती दूर करण्यासाठी व्हॉट्सअपने एक नवीन अपडेट आणलेला आहे. त्यानुसार आपण आपण व्हॉट्सअपमध्ये ईमेल ॲड्रेस ॲड करू शकतो आणि त्या ईमेल I डीवर देखील आपला जो व्हॉट्सअपचा ओ टी पी आहे तो येऊ येईल आणि त्याद्वारे देखील आपण व्हॉट्सअपमध्ये लॉग इन करू शकतो. म्हणजेच आपण जीमेल ईमेलचा वापर करून देखील दुसऱ्या फोनमध्ये आपलं व्हॉट्सअप आहे ते लॉग इन करू शकतो. त्याकरिता व्हॉट्सअपमध्ये ईमेल I D कसा ॲड करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत. त्याकरिता मी येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला उजव्या बाजूला वरती जे तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी सेटिंग्स हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर अकाउंटचं जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी तिसऱ्या क्रमांकाचं जे ईमेल ॲड्रेस हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर तुम्ही इथे खाली पाहू शकता की ॲड ईमेल हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे तुमचा ईमेल ॲड्रेस टाईप करायचा आहे. मी येथे माझा इथे ईमेल ॲड्रेस टाईप करत आहे. ईमेल ॲड्रेस टाईप केल्यानंतर तुम्हाला येथे खाली नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन हा तुमचा ईमेल I D verify करण्यासाठी तुमच्या ईमेलमध्ये तुम-, तुम्हाला एक व्हेरिफिकेशन कोड पाठवला जाईल, तो मी येथे तुम्हाला टाईप करायचा आहे. मी आता येथे माझा व्हेरिफिकेशन कोड आहे तो येथे टाकलेला आहे. व्हेरिफिकेशन कोड आहे जो सिक्स डिजिट कोड आपल्याला ईमेल I डीवर आपल्या आलेला आहे. ईमेल व्हेरीफाय करण्यासाठी तो येथे टाकल्यानंतर तुम्हाला येथे खाली व्हेरीफायचं जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर हे तुम्ही इथे पाहू शकता की व्हेरिफिकेशन कम्प्लिटेड असं आलेलं होतं आणि इथे तुम्ही पाहू शकता व्हेरीफाईड असं आलेलं आहे. म्हणजेच माझा ईमेल I D येथे व्हेरीफाय होऊन येथे आपल्या व्हॉट्सअपला ॲड झालेला आहे.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या व्हॉट्सअपमध्ये ईमेल I D कसा ॲड करायचा ते शिकलेलो आहोत, जेणेकरून आपण ईमेलद्वारे सुद्धा दुसऱ्या फोनमध्ये व्हॉट्सअप लॉग इन करू शकू. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला Like, Comment आणि Share करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.